आपल्या Hindu फिलॉसॉफीमध्ये कर्मसिद्धांत मांडले आहेत. समाजात एक शिस्त यावी, माणसाने माणसासारखं वागावं, यासाठी ही सगळी संस्कृतीची, धर्माची रचना झाली आहे. धर्म म्हणजे तरी काय, तर जीवन जगण्याचा एक सन्मार्ग. सन्मार्गाने लोकांनी सुखी समाधानाने एकत्रित समूहाने जगावं यासाठी टाकलेली नैतिक बंधनं ही धर्माने टाकलेली आहेत. बऱ्याच वेळा सांगितलं जातं की तुम्ही जे कर्म कराल त्याची तुम्हाला फळं मिळतील. मग कर्मामध्ये सुद्धा तुमचं संचित कर्म असेल, प्रारब्ध असेल किंवा सध्या या काळात केलेलं कर्म असेल, असे कर्माचे वेगवेगळे प्रकारही सांगितलेत आणखी. आणि त्यानुसार तुमच्या कर्मानुसार तुम्हाला त्याचं फळ मिळणारच. तुमचं चांगलं कर्म असेल तर चांगली फळं मिळतील, वाईट कर्म असेल तर वाईट फळं मिळतील. ही मांडणी केलेली असते. बऱ्याच वेळा काय होतंय, काही बुद्धिवादी ही अंधश्रद्धा आहे, उगाच लोकांना गुलाम बनवण्याची ही एक पद्धत आहे, लोकांनी आपल्या कैदेत राहावं, गुलाम म्हणून जगावं, त्यांना म्हणून ही भीती दाखवली आहे. काही अंशी त्यांचं म्हणणंही बरोबर आहे, पण एकूण सगळ्यांनीच स्वैरपणे जगायचं ठरवलं तर समाज टिकणार नाही. आणि समाज टिकण्यासाठी त्या श्रद्धा म्हणा की अंधश्रद्धा म्हणा, त्या तुम्हाला त्याची त्यांची बंधनं तुम्हाला घालून घ्यावेच लागतील. आता काय होतंय, जीवन जगताना अनेक अडचणी, व्याधी ह्या प्रत्येकाला येतात, पण त्याने केलेलं आधीचं कर्म कसं आहे, त्याची तो फळं भोगतो आहे असं समाज पटकन बोलतो. आणि तशामुळे सुद्धा थोडीशी काही वर्तणुकीवर बंधनं लादली जातात आणि ते आवश्यक आहे. आता समजा एखाद्या चिमणीच्या लग्नामध्ये त्याचा सख्खा मामा किंवा सख्खा काका दरवेळेला अडथळा आणत असेल आणि आलेल्या पाहुण्यांना सांगत असेल की त्या चिमणीचं आधी कोर्ट मॅरेज झालं आहे, हा त्याचा तो वैरभाव निर्माण झाला आहे, त्यावर कुठेतरी पायबंद घालावा म्हणून त्याच्या जीवनात आलेल्या अडचणी ही त्याच्या कृतीची फळं आहेत असं समाज जेव्हा मांडतो तेव्हा थोडीशी पुढच्या पिढीला काहीतरी चाप बसावा हा त्यातून प्रयत्न केला जातो. आता पुढे असा त्या चिमणीचं आधीच कोर्ट मॅरेज झालं आहे असा अपप्रचार करणाऱ्या काकाला बायपास सर्जरी करावी लागणं काय किंवा मामाला पॅरालिसिस होऊन अंथरुणात खितपत पडावं लागणार काय, हा त्याच्या त्याच्या जीवन जगण्याच्या मार्गामुळे आलेला आजार असेल. परंतु लोक त्याला लगेच म्हणतात की त्याची फळं तो भोगतो आहे, त्याच्या कर्माची फळं तो भोगतो आहे. आणि तसं जर झालं नाही तर पुढच्या पिढीला त्यांच्या वर्तणुकीवर चाप बसण्यासाठी आपल्याला काही करता येणार नाही. म्हणून श्रद्धा म्हणा की अंधश्रद्धा म्हणा, Hindu धर्माने आपल्या जी काही मांडणी केली आहे ती मांडणी समाज सुरळीत चालावा, समाजामध्ये अनाचार घडू नयेत, लोकांनी माणसांनी माणसासारखं जगावं, माणसांवर प्रेम करावं, बंधुभाव वागवावा, यासाठी ही धर्माची नीतिमत्तेने वागण्यासाठीची ही नियमावली केली आहे. त्याला आपण धर्म म्हणा, श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, पण ती समाज टिकून ठेवण्यासाठी पूरकच आहे. धन्यवाद.